उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गंभीर दुखापत करून जबरी चोरी करणारे दोन अज्ञात आरोपी गुंडाविरोधी पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 16 ऑगस्ट रोजी अँथोनी साळवे यांच्याकडे लिफ्ट मागून प्रवास करीत असताना मित्रास बोलावून घेत गाडी थांबवण्यास लावून मारहाण करत सोन्याची व चांदीची अंगठी, मोबाईल फोन तसेच ॲक्टिवा गाडी, ATM card असा मुद्देमाल बळजबरीने चोरून नेल्याने उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास गुंडाविरोधी पथक करीत असताना पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार गुंडाविरोधी पथकाने नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथे सापळा रचत अनिल गौतम इंगळे व अभिषेक सुनील चौगुले यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. याबाबत गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी माहिती दिली.
उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील बोधलेनगर सिग्नलवर दिनांक 16/8/2024 रोजी रात्रीच्या वेळी फिर्यादी नामे अँथोनी गॅब्रिएल साळवे, वय 65 वर्षे, यांना दोन अनोळखी अज्ञात इसमांनी लिफ्ट मागण्याच्या बहाण्याने अडवून फिर्यादी यांच्याकडील चांदीची, सोन्याची अंगठी, तसेच मोबाईल आणि त्यांची लाल रंगाची ॲक्टिवा व इतर साहित्य असे बळजबरीने काढून फिर्यादी यांना दगडाने मारहाण करून पळून गेले म्हणून उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 278/24, भारतीय न्याय संहिता 309(6), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी आदेशित केले होते. त्यानुसार माननीय DCP crime Shri Prashant Bachhav sir व ACP crime Shri Sandeep Mitke sir यांनी गुंडाविरोधी पथकांना सूचना देऊन मार्गदर्शन केले असता गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना माहिती मिळाली की दिनांक 16/8/2024 रोजी पंचवटी येथील भाजीपाला मार्केट येथे हमालीचे काम करणारे इसम अभि व अनिल हे दोघे लाल रंगाच्या ॲक्टिवावर फिरत होते आणि त्यांची संशयास्पद वागणूक होती आणि त्यांची आणखी माहिती घेतली असता ते आज रोजी रात्री नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे आम्ही दोन पथके तयार केले. त्यामध्ये PSI Malang Gunjal, Suryavanshi, Pradeep Thackeray, Sunil Adke, Rajesh Rathod, Akshay Gangurde, Ganesh Bhagwat, Pravin Chavan, Ashok Agav, Nivrutti Mali आणि महिला अंमलदार सुवर्णा गायकवाड असे यांचे दोन पथकं बनवून आम्ही नाशिक रेल्वे स्टेशन व पंचवटी येथील भाजीपाला मार्केट येथे सापळे लावला असता आरोपी नामे अनिल गौतम इंगळे, वय 22 वर्ष व अभिषेक सुनील चौगुले, वय 24 वर्ष यांना नाशिक रेल्वे स्टेशन येथून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा हा मौजमजेसाठी पैसे कमवण्याच्या हेतूने फिर्यादी यांना अडवून बळजबरीने सोन्या चांदीची अंगठी काढून गाडी घेऊन औरंगाबाद सिल्लोड येथे पळून गेले असल्याची कबुली दिल्याने त्यांना गुन्ह्यामध्ये ताब्यात घेऊन पुढील तपासकामी उपनगर पोलीस स्टेशन येथे देण्यात आले आहे.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक आगाव, निवृत्ती माळी, सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.